Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्यभरामध्ये 3 ऑक्टोबरपासून मोठ्या भक्तिभावानं नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालाय. राहुरी तालुक्यातील मुळानगर इथे 12 महिलांनी 110 किलोमीटर पायी प्रवास करून ज्योत आणली आहे आणि राहुरी तालुक्यात एक नवा इतिहास घडवलाय. 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या दरम्यान नवरात्र उत्सव होत आहे. राहुरी तालुक्यातील मुळानगर या ठिकाणी सम्राट तरुण मित्र मंडळाच्या वतीनं गेल्या 14 वर्षांपासून नवरात्र उत्सव पार पडतो. मात्र यावर्षी महिला ज्योत आणण्यासाठी जाणार आहेत असा निर्धार मुळानगर येथील महिलांनी केला आणि शरद पवार गटाचे युवा तालुका उपाध्यक्ष सलीमभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली मुळानगर येथील नंदा मोरे, अनिता शेलार, संगीता मोरे, आशाबाई परदेशी, पुंजाबाई साळुंके, मंगल निकम, मुन्नाबाई परदेशी, सुनंदा बर्डे, छाया बर्डे, मंदा निकम, सुशाबाई माळी, अनिता परदेशी या 12 महिला ज्योत आणण्यासाठी गेल्या होत्या. 1 ऑक्टोबर ते 3 ऑक्टोबर या दरम्यान अकोले तालुक्यातील येडुआई येथील देवस्थानपासनं सुमारे 110 किलोमीटरचा पायी प्रवास करून ही ज्योत मुळानगर या ठिकाणी आणण्यात आली. ज्योत मुळानगर इथे येताच परिसरामधील इतर महिलांनी ज्योत घेऊन आलेल्या महिलांना फेटे बांधले आणि हळदी कुंकू लावून त्यांचं मोठं स्वागत केलंय. तसेच ग्रामस्थांनी या ज्योतीचं स्वागत केलंय. त्यानंतर ज्योत आणि देवीच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये परिसरातील शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून आरती करण्यात आली आणि नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. राहुरी तालुक्यात प्रथमच नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं ज्योत आणण्यासाठी महिला गेल्या होत्या. त्यामुळे तालुक्यामध्ये एका नव्या इतिहासाची नोंद झाली आहे. सदर 12 महिलांचे तालुक्यामधनं मोठं कौतुक होत आहे. मुळानगर येथील सम्राट मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले आहेत.
माझं नाव मंगल निकम, मुळानगर येथे राहणारे असून आमच्या मित्रमंडळ मुलांनी 14 वर्षापासून ज्योत आणत होते. या वर्षी महिला मंडळांनी असं समजलं की आम्ही जाऊ, आम्ही ज्योत आणणार आहे. त्याच्यामुळे पोरांनी आम्हाला, आमच्या मंडळाच्या मुलांनी आम्हाला साथ दिली भरपूर. ते आमच्या संघ सहकार्य केलं, आमच्या संघ आले, त्यांनी पूर्ण आमचे साथ ईदवरपर्यंत दिले. आम्ही 1 तारखेला इथून ज्योत आणण्यासाठी गेलो होतो. तर रात्रीच्या तिथून 10:30 वाजता निघालो, इथं रात्री आज 12 वाजता पोहोचलो आम्ही.
आमची इच्छा होती येडोयाला जाणे, आम्हाला ज्योत आणणे. आमची इच्छा आम्ही पूर्ण केली, आम्हाला फार आनंद झाला.
हा, सम्राट मंडळ.
अनिता भास्कर शेलार, मुळा डॅम. आज 14 वर्ष झाले मुलं ज्योत आणतात. आम्ही महिलांनी ठरवलं आम्हाला ज्योत आणायची. आज सम्राट तरुण मंडळ
त्यांनी आमचं पूर्ण साथ दिली.
त्यांनी पूर्ण आम्हाला मुलांनी साथ दिली. एवढं आहे इथं मुळा डॅम पर्यंत
म्हणून आम्ही गेलो, आम्ही आणला म्हणा ना.
म्हणून आम्ही गेलो आणि पायी ज्योत आणली.
मी नंदा गणेश मोरे, मुळानगरवरून बोलते. सम्राट मित्र मंडळांची ज्योत आम्ही 14 वर्ष 13 वर्षापासून मित्रमंडळ तरुण मंडळ आणतोय आहे. आज आम्ही 14व्या वर्षी आम्ही महिला मंडळांनी ज्योत आणलेली आहे. आम्हाला खूप वर्षाची इच्छा होती की घेऊन यावं आम्ही एकदा तरी, पण आम्हाला खूप साथ दिल्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो आणि जिद्दीने आम्ही ज्योत इथपर्यंत घेऊनच आलो.
आमच्या मंडळाच्या
आमच्या मंडळाच्या सगळ्या महिला, सगळे पुरुष मंडळी, सगळ्यांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिलाय आणि आम्ही इथपर्यंत ज्योत घेऊन आलेलो आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.